पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज मतदारसंघ हा नेहमी हिंदुत्वाशी बांधील असला असून नेहमीच शिवसेनेनं मिरज मतदारसंघात चांगली मतं घेतलेली आहेत. परवाच काही मिरजेतले नगरसेवक, ज्या नगरसेवकांनी दंगल केली, दंगलीचे गुन्हे त्यांच्यावर असून त्यांनी सांगितलं की मिरज पॅटर्न दाखवतो, तर मिरज पॅटर्न इथं काय चालणार नाही. आता फक्त इथं शिवसेनेचं चालणार आणि शिवसेनेलाच सगळेजण मतदान करणार. कारण हे जे विशाल पाटील किंवा संजय पाटील आहेत, विशाल पाटील भाजपची बी टीम आहे, कारण भाजपवाल्यांनीच त्यांना उभा केलं आहे. का तर वन बाय वन जर इलेक्शन झालं असतं तर चंद्रहार पाटील संजय काकाचं डिपॉझिट जप्त करून निवडून आलं, हे सगळ्यांना माहिती आहे. फडणवीसनं लावलेली ही सीट आहे विशाल पाटील. तरी मतदारांनी ह्यांच्या भूलथापांना बळी पडायचं नाही आहे, ह्यांच्या जेवणा खाण्याला बळी पडायचं नाही आहे. तर एक मार्गी मशालला चंद्रहार पाटलालाच मतदान करायचं आहे, कारण आपल्याला सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांना केंद्रात न्यायचं आहे आणि चांगली मतं देऊन ह्या खासदारकीला सन्माननीय चंद्रहार पाटील यांनाच निवडून द्यायचं आहे. एवढंच सांगतो.
मिरज पॅटर्न नाही तर शिवसेना चालणार, तालुका प्रमुख विशाल राजपूत यांची टीका. उद्धव ठाकरे यांच्या सभेत शेकडो कार्यकर्त्यांसह मेळाव्यात सहभागी. मिरज शहर वृत्त सविस्तर वृत्त असे की महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी सांगली येथे उद्धव ठाकरे यांची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेस जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित राहिले होते. तालुका प्रमुख विशाल सिंग राजपूत, शहर उपप्रमुख कुबेर सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली हजारो कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांची सभा ऐकण्यासाठी उपस्थित राहिले होते. यावेळी विशाल पाटील हे धर्मवीर न्यूज धर्मवीर न्यूजशी बोलत होते. मिरज पॅटर्न यापुढे चालणार नाही, इथे शिवसेना चालणार अशी टीका यावेळी त्यांनी केली. दंगलीचे गुन्हे दाखल असणाऱ्या नगरसेवकांच्यावर जबाबदारी दिल्याने चंद्रहार पाटीलच निवडून येतील. मिरज ही पूर्ण हिंदुत्ववादी विचाराचे असल्याने पैलवान चंद्रहार पाटील यांचा विजय निश्चित होईल असे ते यावेळी म्हणाले. यावेळी तालुक्यातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, मिरज.
आज आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे सांगली लोकसभा अ, प्रचारार्थ आज सांगली येथे सभा आहे. या सभेसाठी आम्ही मिरज ग्रामीण भागातून वड्डी, ढवळी, म्हैसाळ, नरवाड या ग्रामीण भागातून आम्ही सर्व असंख्य शिवसैनिक कार्यकर्ते साहेबांचं मनोगत ऐकायला व साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही जात आहोत. आणि येणारी लोकसभेची ही निवडणूक चंद्रदादा पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी सर्व शिवसैनिक सज्ज आहे. आपण लोक जनमानसामध्ये होणाऱ्या बेरोजगारी, महागाई, गॅसचे दर वाढलेत, पेट्रोलचे दर वाढलेत, होणारी अ, लोकाला क- नजर कट.
शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जी काही कामं उद्धव साहेबांनी व शिवसेना महाविकास आघाडी सरकारने केलेली आहेत त्या कामांचा आढावा घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत. तेव्हा जनता ह्या भाजपवाल्यांना दारात उभं करून घेत नाही आहे की दहा वर्ष झालं तुम्हाला आम्ही सत्ता दिल्या केंद्रात, तर तुमचा खासदार आमच्या ज्या काय अडीअडचणी त्या दूर करू शकत नाही, तर हिथनं पुढची सत्ता देण्यात तुम्हाला अर्थ काय, हा प्रश्न जनतेनं भाजपवाल्यांना विचारलेला आहे. म्हणताना भाजपचा प्रचार आपल्याला कुठे दिसत नाही, पण हीच जनता उद्धव साहेबांनी अडीच वर्षात केलेल्या कामाचा आढावा घेऊन स्वतःहून उद्धव साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे की जर मुख्यमंत्री आम्हाला असा अडीच वर्षात एवढं चांग चांगलं काम करू शकत असेल तर उद्धव साहेबांना भावी पंतप्रधान म्हणून आम्ही का बघू नये, असा जनतेनं प्रश्न भाजपवाल्यांना विचारलेला आहे. त्यामुळं जे काय अडीच वर्षात केलेली कामं आहेत, कोविड असेल किंवा शिवभोजन थाळीचा जे काय विषय असेल, ह्या माध्यमातून उद्धव साहेब प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचलेले आहेत. त्या विषया त्या विषयाला अनुसरून सर्व जनता सर्व जनता उद्धव साहेबांच्या पाठीशी म्हणजेच सांगली लोकसभेचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. व येत्या लोकसभेच्या निवडणुकीत बी जे पी असो किंवा पाकिट असो, ह्यांचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही, कारण शिवसैनिक हा पेटून उठलेला आहे आणि ही पेटलेली पशा मशाल संसद गाजवल्याशिवाय राहणार नाही आहे.
अब.